दिनांक 25/8/2024 रोजी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपनीय माहिती मिळाल्यावरनं आपण सापळा रचला असता 4 आरोपी यांच्याकडे एकूण 3 गावठी कट्टे आणि 12 काडतूस असे आपण जप्त केलेले आहे आणि या आरोपींवर चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
साहेब, एकूण किती मुद्देमाल जप्त केलेला आहे?
एकूण motorcycle plus mobile plus 3 गावठी कट्टे 12 राऊंड असा मिळून एकूण 3,83,400 रुपयाचा मुद्देमाल आपण यात जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ओके.